बोला बोला. मागे ना हो.
कल्याण माळशेज हा रस्ता बऱ्याच वर्षापासूनचा तुम्हाला मला सगळ्यांना कल्पना आहे. कल्याणवरून आता संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होतोय तो पार पायथ्यापर्यंत, पण उर्वरित राहिलेला भाग जो आहे हा बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. यालाही सुद्धा आपण वेगळ्या प्रकारचा दर्जा देण्याचा प्रयत्न करतोय. सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करायचा आहे. वन विभागाच्या काही जुन्या अडचणी आहेत, त्या पूर्ण झाल्यावर त्याला पुन्हा आपण सिमेंट कॉन्क्रीटचं मंजुरी घेतोय. आणि निश्चितपणे नगरकरांना संघर्ष करायची वेळ आली होती, मुरबाडकरांनी तो पूर्ण केला, संघर्ष करू दिला नाही. आणि खरं म्हणजे याला 2 वर्षापूर्वी नारळ फुटला होता. सुहास, तुम्ही फोडला होता ना? पण मी सांगितलं होतं होणार नाही. मी नारळ तसा फोडतच नसतो. माझा नारळ असा असतो का लगेच काम चालू होतंय. त्यामुळं आज खऱ्या अर्थाने नगरकरांनी संघर्ष करायला घेतला होता आणि त्याला साथ दिली. तातडीने त्याच्या मंजुऱ्या करून आपण त्याला काम सुरू करतो. येत्या 25 तारखेपर्यंत ते काम पूर्ण करावं. कुठे गेले एजन्सी? त्यांनी आताच मलाही सांगितलं का 25 तारखेपर्यंत जवळजवळ आम्ही पूर्ण करू. हा रस्ता चांगला होईल त्यामध्ये शंका नाही, पण यावर आपलं समाधान होत नाही. आपल्या टनेलचा जवळजवळ 7,000 कोटीचा प्रस्ताव तयार झालाय, DPR पूर्ण झालाय आणि तो रस्ता DPR पूर्ण झाल्यावर आता गडकरी साहेबांच्या बरोबर एक बैठक आहे, झाल्यानंतर त्याची मान्यता मिळेल. मला 100% खात्री आहे की गडकरी साहेब त्याला निश्चित दिशा देतील आणि ती दिशा मिळाल्यानंतर नगरकरांना सुद्धा टनेलच्या माध्यमातून जायला सगळ्यात सोपं होईल आणि आम्हालाही सगळ्यात त्यात फायदा होईल. पण हा रस्ता डांबरीकरण राहणार नाही, उर्वरित राहिलेला आहे, याला कॉन्क्रिटीकरणच करायचे आहे. हा फक्त पर्याय आपण काढलाय, तात्पुरत्या स्वरूपात हा रस्ता आपण होतोय चांगला आणि पुढच्या वर्षी त्याला पुन्हा आपण दिशा देऊन मान्यता घेऊन सिमेंट कॉन्क्रीटच पूर्ण करणार. पावसाळ्यामध्ये खराब होऊ नये हा त्यामधला महत्त्वाचा टप्पा आहे. तिसरं महत्त्वाचं, आता पर्यटनाच्या बाबतीत बोलले, आपला खरं म्हणजे माळशेजचं नाव हे केवळ नगर आणि मुरबाडमध्ये राहिलं नाही, ठाण्यात राहिलं नाही, महाराष्ट्रात नाही, देशात नाही, देशाच्या बाहेर गेलं. जगाच्या नकाशावर जे काचेचे स्कायवॉक आहेत त्यामध्ये चायनाचं सध्या नाव आहे. चायनापेक्षा आपला खूप मोठा आहे, त्यामुळे जगाच्या नकाशावर आपला माळशेज येतोय आणि जगामध्ये एक चर्चा होईल की कुठे फिरायला जावं तर काचेचा स्कायवॉक पाहायला मुरबाड तालुक्यामध्ये जावं आणि त्या ठिकाणी त्याचंही होतंय. त्याला परत इथं वर हे ना हरिश्चंद्रगड, हरिश्चंद्रगडाला आपण रोपवेचं करतोय आणि त्यामुळे रोपवेचं पण त्या ठिकाणी करून एक झीप लाईन आपण केली होती मागे, ती झीप लाईन पण त्याच्यामध्ये घेतोय, जेणेकरून नागरिक इथं आल्यानंतर हे सगळे इथं या ठिकाणी राहतील. अशा प्रकारच्या अजून बऱ्याच त्याच्यामध्ये सुविधा होतात. त्याला मागच्या आठवड्यातच अजितदादा पवार यांनी तत्वता मान्यता दिली. मान्यता तर केवळ दिलीच नाही, तर जिल्हाधिकाऱ्यांना वन विभागाच्या प्रस्तावाच्यासाठी त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. वन विभागाचा प्रस्ताव थोडा किचकट आहे, तो लवकर मार्गी लागला तर मला वाटतं भूमिपूजन करून त्याचं काम लगेच 375 कोटी रुपये त्याला खर्च येतोय. माझं मत आहे की अजूनही त्याच्यात 50-100 कोटी वाढतील आणि या भागाचा एक कायापालट होईल. रस्ते चांगले पाहिजेत ही महत्त्वाची, पण त्याहीपेक्षा बाहेरचे पर्यटक या भागात खूप येतील आणि त्यामुळं बाहेरच्या पर्यटकांना बाय रोड येण्यापेक्षा हेलिपॅड पण इथं आपण घेतोय. हेलिपॅडची व्यवस्था पण करतोय. मुंबई किंवा पुणे अशा ठिकाणातून हेलिपॅडची सर्व्हिस कायम सुरू करण्याचा प्रयत्न करतोय. हेलिपॅड जर झालं आणि हेलिपॅडची सुविधा जर झाली तर बाहेरच्या देशातले लोक येतील, त्यांना सुद्धा येण्याला सोपं होईल. त्याहीपेक्षा आमच्या लोकांना इथं रोजगार खूप मोठा उपलब्ध होईल आणि त्या रोजगाराचा फायदा आमच्या स्थानिक या भागातल्या सगळ्याच आदिवासी असतील, इतर समाजातले असतील, एक चांगला प्रकल्प उभा राहतोय, त्याचा आनंद आहे. आज रस्त्याचं काम सुरू झालंय. माझी अधिकाऱ्यांना पण सूचना आहे, जेवढं लवकर कराल तेवढं आमच्या नागरिकांना त्याची सवलत होईल. आणि या महिन्यामध्ये जर डांबरीकरण झालं तर ते मजबूत चांगलं होतंय, म्हणून चांगलं आहे, त्यामुळे लवकर काम करावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. पुन्हा आज नारळ फुटलाय तो 2 वर्षांनी नाही, 2 महिन्याच्या आत तो पुरा व्हावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.